पार्वती दत्ता हजारे, राहणार आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझे मालक दारू पित होते. इथं अं, आलोत आम्ही, दत्ताचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला महाराजांचा, तेव्हापासून दारू सुटली. आम्ही कर्जबाजारी झालो होतो. इथल्या वाऱ्या केल्यापासून कर्जमुक्ती झाली. आता वाऱ्या पण करतो, सात वर्ष झालं आणि पारायण पण चालू आहे. महाराजाच्या आशीर्वादाने सगळं चांगलं झाले.
टाळ्या. आणि ताई सांगते, माझा नवरा खूप दारू पित होता आणि दारू भरपूर पित होता. मग त्याच्यानंतर त्याला इथं आणलं. किती कर्ज होतं?
कर्ज दहा लाख होतं.
दहा लाख कर्ज झालं होतं. इतकी तो दारू प्यायला. ऐ खरे का? मग दहा लाख रुपये कर्ज झालं, इथला आशीर्वाद घेतला. आता दारू प्यायची तर बंद झालीच झाली, पण कर्जही फिटलंय. हा तिचा अनुभव आहे. माईक त्याच्याकडे दे, माईक दे. सांग रे तू, बायकोने सांगितलं तसं सांग. माझं नाव?
माझं नाव दत्ता ज्ञानबा हजारे, राहणार आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
बर, मोठ्याने बोल. हा,
मी दारू खूप पित होतो.
किती इळाची?
काय काय एका गणत नाही त्याची.
हा
जसा टाइम पडत तशी पित होतो, पित होतो म्हणतो.
हा किती पण इळाची किती? पाच, दहा, दोन चार क्वार्टर, रोज चार क्वार्टर पेत होता.
त्यावेळेस दोन तीन वाट होतो याच्या. हो.
बरं, हा बर, मग
झालं, इथं आलो पुन्हा, मग दारू नाही पित, बंद झाली.
किती चांगलं झालं. माय महेश सांगतोय, मी इथं आलो, आशीर्वाद घेतला, आता कसलीही दारू पित नाही. हा त्याचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करूया. मोठ्या आवाजामध्ये.